तुझी सफेद तोंडात तोंडात पुढे. शेवग्याच्या झाडावर लागले घेवडे, आयुष्याचे मात्र लागले केवडे, जेवढे लागले तेवढे लागले आयुष्याला घोडे. दोन नेऊ दोन ठेवू शाल जोडे, शाल जोडे, शाल जोडे, शाल जोडे.
नमस्कार प्रेक्षक हो, मायेची शाल आणि कानाखाली जाळ अर्थात शाल जोडे या नव्या कोऱ्या करकरीत कार्यक्रमात मी द्या जोडे
सर सर तुम्ही जोडे द्यायच्याच लायकीचे आहात, पण आता दया घ्या.
द्या दया मी दया जोडे आपलं सहर्ष स्वागत करतो. तर रसिक हो, जन्म आणि मृत्यू या दोघांच्या मध्ये आयुष्याची जी काही लागलेली असते आणि त्यावर मात करून जो उभा करतो कर्तृत्वाचा झेंडा, अशा लोकांना आपल्या कार्यक्रमात आणणं हाच आपला अजेंडा. तर प्रेक्षक हो, आज आपल्या सोबत आहेत पंचवीस पेक्षा जास्त निवडणुकीत पडलेले, म्हणजे राष्ट्रपतीची निवडणूक म्हणू नका, लोकसभेची निवडणूक म्हणू नका, विधानसभेची निवडणूक म्हणू नका, नगरपालिकेची निवडणूक म्हणू नका, ग्रामपंचायतीची निवडणूक म्हणू नका, या सगळ्या निवडणुकीत पडलेले,
हो, अहो काय ते पडलेले पडलेले लावले, जरा लढलेले म्हणा की.
सॉरी सॉरी लढलेले पडलेले यमक झालं ना, तर पंचवीस पेक्षा जास्त निवडणुका लढलेले आणि त्यात पडलेले, सॉरी ते लढलेले पडलेले जरा ते एकत्र झालं, परत येतो, पंचवीस पेक्षा जास्त निवडणुका लढलेले झांजे,
हा झुंजारराव झांजे.
हो हो झुंजारराव झांजे. झांजे साहेब स्वागत आहे आपलं.
ठीक आहे,
एकंदरीत झांजे साहेब कसं वाटतंय?
बरं वाटतंय.
नाही नाही, आपण जी लोकसभेची निवडणूक लढलात आणि त्याच्यामध्ये आपल्याला अपयश आलं त्याबद्दल विचारतोय, कसं वाटतंय?
हे बघा, लोकसभेत जरी पडलो असलो तरी झांजेवाडी ग्रामपंचायत आणल्याशिवाय राहणार नाही. झांजे पाटील म्हणतात मला. आणि हो, जरा तर झांजेवाडीत येऊन बघा, घर कमी न बॅनरच जास्त दिसतील आपले तुम्हाला.
बरं, तर झांजे साहेब तुमची ही काय जी अखंड परंपरा आहे, म्हणजे समजा, आणि त्या अखंड परंपरेनुसार तुम्ही पुन्हा एकदा ग्रामपंचायतीत पडला तर?
ए काय नुसतं पडले पडले लावलेले तुझ्या चॅनलच्या बाजूला झांजा या झांजानी. बघ हे आत्ता इथं उपोषणाला बसल, कळलं का? आत्ता ए जा रे, एकदा गाद्यान उशा घेऊन ये जा.
हो साहेब, त्याच्या मागचेच पैसे बाकी आहेत, देत नाही तो.
हा काय वाचलास.
तर आपण पुढे जाऊयात झांजे साहेब. हा जो नेमका आपला पराभव झालेला आहे, तर या पराभवाचं मडकं तुम्ही कोणावर फोडणार?
कोणावर म्हणजे जनतेवर
असं कसं काय तुम्ही डायरेक्ट जनतेवर जाता?
फोडणार ना. जनतेने कुठं मत दिले तर आम्हाला?
त्याच जनतेने तुम्हाला का मतं दिली नाहीत?
का म्हणजे हा प्रश्न तुम्ही जनतेला विचारा, मला विचारू नका. आणि हो, जनतेला प्रश्न विचारताना चार माणसं सोडून प्रश्न विचारा.
चार माणसं सोडून म्हणजे?
आई, बाबा आणि बहीण.
आणि चौथा?
मी सौता झुंजारराव झांजे पाटील.
आणि तुमची बायको?
ते तिला जाऊ विचारा, ती जनतेत मोडते.
बर,
आईला
चारच मतं पडली तुम्हाला?
सांगतो ना, चारच मत. आईला
बर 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 झांजे साहेब,
पुढारी म्हणून तुम्हाला एक तत्वज्ञान सांगतो,
कोणतं?
शेवटी चारच माणसं लागतात.
आपण तुमच्याकडे तीनच आहेत.
ते त्या टायमिंगला बघू. ए आरसान रे.
झुंजारराव, काय दिसते?
हा, विजय
बर,
विजय उमेदवार झुंजारराव झांजे पाटील. काय हे एक वेळा आम्ही पडलो तरी चालेल, पण आमच्या मिशा पाडता कामा नाही.
वा वा वा, क्या बात है, क्या बात.
आणि ए तुझे ते लवकर आट्या, मला ते I Z I Z चॅनेलला इंटरव्ह्यू द्यायचे.
तर झुंजारराव, मला एक गोष्ट सांगा, तुमचा का अपेक्षा भंग झाला? म्हणजे नक्की कुठे कमी पडला तुम्ही?
कमी? अहो कमी कुठं नाही पडलो ते सांगा. विकास कामाचा नुसता धडाका लावला होता. तुम्हाला ती झांजेवाडीची खालच्या अंगाची पारुबाई माहिती? तिला सरकारने संडास बांधून दिलं, पण भांड कुठं दिलं? ते भांड या पाठ्याने दिलं चौथा. आणि त्याचा चांगला मुहूर्त बघून त्याचा उद्घाटन केलं या पाठ्यानं चौथा.
काय झुंजारराव, देश पातळीची निवडणूक लढता आणि गावचं कुठं संडास बिंडास काढत बसलाय तुम्ही? काय राव, लोकसभेची निवडणूक लढली आणि आता कुठं हे संडास बिंडाचं काढले? काय तुम्हाला विचारू, जरा देश पातळीवर काहीतरी सांगा.
आता देश पातळीवरचा ऐका, तुम्हाला सांगतो, आमच्या गावाच्या मधोमध एक वडाचं झाड आहे, त्याला पार होता नव्हता, तो पार या पाठ्यानं बांधला चौथा.
पार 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 क्षुल्लक गोष्ट आहे हो. त्याने काय देशाच्या अर्थक्रांतीने अर्थव्यवस्थेला काय चालना मिळणार आहे? काय बोलता झुंजारराव तुम्ही?
उस, माझं बोलणं संपलंय का? संपलंय का? जरा ऐकायची सवय ठेवा.
बरं बोला तुम्ही, बोला तुम्ही, बोला बोला.
हा, तर मी पार बांधल्यानंतर अख्ख्या गावाची लोक तिथं जमायला लागली, जुगार खेळायला लागली, काय अर्थव्यवस्थेला चालना मिळायला लागली. आता मला सांगा, पारावरची लोक ईडी काडीसाठी जातील कुठं? टपरीवर. त्या टपरीवाल्याचा पोरगा शाळेत जायला लागला. आता तुम्ही चॅनलला बघता, रिक्षावाल्याचं पोरगा I P S झाले, शेतकऱ्याचं पोरग कलेक्टर झाले, बघता का नाही? त्या टपरीवाल्याचं पोरग उद्या तहसीलदार झाले तर त्याचं श्रेय जातं कुणाला? कोणाचे अदृश्य हात आहेत यामध्ये? सांगा ना, सांगा ना मला, आहे का उत्तर?
हे काय सांगताय तुम्ही? अख्ख्या नॅशनल चॅनलवर सांगताय तुम्ही ईडी काय बिडी काय जुगार काय अर्थव्यवस्था काय अर्थक्रांती काय, काय पराक्रम केला तुम्ही असा?
हा, शिक्षणाचा अभाव आणि दूरदृष्टीची कमतरता ठासून भरले तुमच्यात. काय माहिती काय, हाच फरक असतो एका नेत्यात आणि सर्वसामान्य माणसात.
वारे तुमची दूरदृष्टी, असा पुढारी कधी पाहिला नव्हता. चला पुढे जाऊ. मग झांजे साहेब, एवढी तुम्ही तुमची धोरणं वगैरे सांगताय, मग तुमची ही धोरणं किंवा तुम्ही स्वतः जनतेपर्यंत पोहोचले का नाही?
कशी पोचणार? हा, सांगा ना, कशी पोचणार? अहो, मी दिलेली कोंबडी आणि तिची शिजवलेली तंगडी जनतेपर्यंत पोचलीच नाही. माझ्या कार्यकर्त्यांना विरुद्ध पार्टीने फोडलं, मी दिलेलं सगळं तिकडे जाऊन वाटलं, त्या मायला खाल्लं माझं नाही ढेकार तिथं जाऊन दिलं. त्या पोटरीवाल्यानं माझ्या कार्यकर्त्यांना अडकून ठेवलं, दोन दिवसांनी त्यांना जाऊन सोडलं. तुम्हाला सांगतो, एवढा त्याग आणि संघर्ष करून आलेलं मी नेतृत्व आहे स्वतः झुंजारराव झांजे पाटील.
तो झांजे साहेब, एक्झिट पोलनुसार सगळीकडे तुम्हीच जिंकणार असं दाखवलं होतं.
अहो, तुमचा तो लाटीचा पोळ
एक्झिट पोल हो.
एक्झॅक्ट मला तेच सांगायचं होतं. आम्ही राहिलो त्याच्या भरोश्यावर आणि तो आमच्याच घुसला पोळ.
झुंजारराव, हा तुम्हाला एक जनतेच्या वतीने एक खाजगी प्रश्न विचारू का? नाही, तुमच्याकडे बघता तुम्ही एक मोठे गोल्डन मॅन, पण आता तुमच्या हातांकडे मी बघतोय तुमच्या बोटात एकही अंगठी नाही आहे. जायचंय
दिसतंय यातली अंगठी ग्रामपंचायतमध्ये गेली, हे दिसतंय यातली अंगठी नगरपालिकेत गेली, हे दिसतंय यात काय नव्हतं, यातली अंगठी विधानसभेत गेली. हे काय
अंगठा?
ठेंगा, तोच दाखवला मला लोकांनी आणि मग मी घेतली.
बरं, ठीक आहे. चला, आता आपण आपल्या शेवटच्या टप्प्यामध्ये जाऊया. आम्ही काही तुम्हाला रॅपिड फायर प्रश्न विचारणार आहे, त्या प्रश्नांची तुम्ही झटकन उत्तर द्यायची. तयार?
हो.
तर झांजे साहेब, तुम्ही राजकारणात नसता तर कुठे असता?
पारवर पारावर.
आणि अं, जनतेकडून तुमची काय अपेक्षा आहे?
का असणार? माझा अपेक्षा भंग करू नये.
बरं, उद्या चुकून तुम्ही सरपंच झाला तर तुम्ही पहिलं काम काय कराल?
पार बांधीन.
बरं, नगरसेवक झालात तर?
पार बांधीन.
बरं, आमच्या दुर्दैवाने उद्या आमदार झालात तर?
पार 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 बांधीन.
आणि त्याच्याही पुढे गेलात तर?
आर पार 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 बांधीन.
अरे पाराच्या, तू पार बांधतोय, तू पारावरच पडलेला बरा.
ए, पडलेला बोलू नको, पडलेला बोलू नको.
अरे काय पडलेला? तू पडलेला तर तुझा पार पण पडलेला, तुझे ते तीन मतदार पण पडलेले आहेत.
तीन नाही, चार आहे, चार.
अरे ते चारही मतदार पडलेले आहेत. काय काय तुझं नेतृत्व आहे?
ए, काही बोलू नको.
कुठून आला तू? आणि चालला नेतृत्व नेतृत्व करायला.
चल.
चल, ये आता याला.
शेवग्याच्या झाडावर लागले घेवडे, आयुष्याचे मात्र लागले केवडे, जेवढे लागले तेवढे लागले आयुष्याला घोडे. दोन नेऊ दोन ठेव Shal Jode, शाल जोडे, शाल जोडे, शाल जोडे.